सुलेमान खान मृत्यू प्रकरणी मोठ्या राजकीय नेत्याचा दबाव. जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथील तरुण सुलेमान खान याच्या सामूहिक मारहाणीत मृत्यू प्रकरणी मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. या प्रकरणी पोलिसांवर मोठ्या राजकीय नेत्याचा दबाव असल्याचा आरोप सोशल मीडिया डेमोक्रॅटिक पार्टीनं केला असून जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. तब्बल अकरा दिवसानंतरही आरोपी फरारच असल्यानं संताप उसळला असून मुख्य गुन्हेगारांना अटक झाली नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे. या प्रकरणात महाराष्ट्रातील अल्पसंख्याक नेते जामनेर, बेटावद व जळगाव इथं भेट देऊन जिल्हा प्रशासनाशी चर्चा करत आहेत. समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी थेट आरोप केलाय की मुख्य आरोपी हा मंत्री गिरीश महाजन यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून पोलिसांवर दबाव आणला जात आहे. पोलिसांनी आतापर्यंत आठ जणांना ताब्यात घेतलं असलं तरी मुख्य आरोपी अजूनही मोकाट आहे. सुलेमान खानला ज्या कॅफेमधून उचलण्यात आलं तो कॅफे पोलिसांनी सील केला. तसेच जामनेरमधील दहा कॅफेंवर बंदी घालण्यात आली आहे. तरीही या कारवाईबाबत समाज समाधान मानत नाही. ही घटना बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी साम्य असल्याची आरोप केला जात आहे. संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पारदर्शक चौकशीची मागणी केली आहे. जळगाव जिल्ह्यातील एकता संघटना सुरुवातीपासून आक्रमक असून त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिले. आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी ठाम मागणी होती आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर महाराष्ट्रभर आंदोलन असा इशारा संघटनेनं दिला आहे. या आरोपावर मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्टीकरण देताना म्हटले, पोलीस स्वतंत्रपणे तपास करतायत, त्यात कोणताही राजकीय हस्तक्षेप नाही असं स्पष्टीकरण दिलंय. सुलेमान खान मृत्यू प्रकरण दिवसेंदिवस तापत आहे. मुख्य तपास अधिकारी कासार यांना एस I T मधून वगळा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. D S P news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.